जाऊ दे महाराज. हो, जागेवर बैल मागं का फिरतोय? चल, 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 गेला गेला. शाबास.
घे बाहेर नो, बाहेर नो घे, कडन कडन घे. शाबास. या नागऱ्याचा नाद करायचा नाही. गेला बघा कडा घेऊन जाऊ दे आता. आता वेग वाढायला पाहिजे. बाहेर न घे, बाहेर न घे, आतनं घेऊ नको.
डेंजर झोन मध्ये येतोय बघा. ही किती नंबरची जोडी आहे? जरा नंबर सांगा यांचा. हा, 45. हा, घ्या पुढे. अनिकेत अनिल कमरे वेळेकरांचा साज संजय येतोय आणि समीर शेठ तावडेंचा सागर पळायला येतोय. परत एकदा ओंकार घाणेकर.
बाहेरून बाहेरून.
ए सागर संजय, काय झालं? बैल बाहेर का जातोय? बैल बाहेर का जातोय?
काय करणार आहो? आम्ही कोण आहोत? तुमच्याकडे काय नाही, काय नाही तुमच्याकडे.
गेली का ती बैल बाहेर गेली?
नाही अजून.
आहे का अजून? थांबा थांबा. अरे अरे अरे, बैल हा पण बैल बाहेर का येतोय? कार्यकर्ते पण घरात गेलं. आपण आपण काय हो, तुमचं कार्यकर्ते पण घरात गेलं टालं घेऊन.
आता आतलं बरचसं कमी झाले. आहेत ते बिंदास्त आहे.
ए वाजवा, चल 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 चल. रोहित जाऊ दे, माझ्याकडनं जाऊ दे. माझा ऐकशील तर गुलाला देशील. बैल फक्त वर जाऊन देऊ नको. अरे तिथे गेला, वर गेला.
ए ओंकार, चल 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 चल. ओंकारची आज बाबा मला या बाजूला सगळे बोलू यायला लागले.
ओंकार फिरे बैल. ए, नाही जाणार, नको यात करू नको, जीवाचा हाल करू नको. बैल मागे घे. चल जोडी बाग. गावठीत पहिला नंबर बसलाय ओंकार. काही जोड्या सोडित नाही. चांगले चांगले ड्रायव्हर घराकडे गेलं पण ओंकार मैदान सोडित नाही.
चिकटला फेविकॉल सारखा चिकटला.
अरे आतनं ढकला पाहिला ना, त्या आतनं ढकला ए.
ओंकार ब्रिज साहेब घराकडे गेले का?
नाही, साहजिक आहे. शेवटी काही शेतकऱ्यांना वाटतं एवढ्या लांब जर मी जोडी घेऊन आलोय तर निदान पहिलं पळावी तरी, गुलाल लागला तर लागला, पण येऊन नुसतं परत जायचं म्हणजे काही जणांना वाईट वाटतं. साहजिक आहे.
कुठं नंबर खालीवर होत आहे, झोपू नका.
योग्याचा वेळ काढू नको, चल सोड पटापट.
चला चला, वेळ जातोय. शाबास, शिट्टी वाजली, चालू ओंकार, जाऊ दे. अरे बाबा, सगळेच वर रडायला लागले. आज जाऊ दे,
चल प्रणय प्रणय
बाबा.
बैल सोडणाऱ्याने इकडे बांधाकडे लावूनच सोडा, बघा बैल जातील सगळे.
विजयदा जातायत काय? विजयदा चाललेत काय? पुढे पुढे जातायत ना?
जातायत जातायत बाप.
मित्रांनो, या शेतकरी बांधवांचं कौतुक आहे. गेले 4-5 मैदानावर मी पाहतोय विजयदादा कदम आणि स्वतःचा जॅकी, त्यांचा सुपुत्र स्वतः प्रणय. कौतुक आहे मित्रांनो. जोडी जाऊ द्या न जाऊ द्या, पण सातत्यपूर्ण स्पर्धेमध्ये सहभाग घेणं हे काही कमी नाही आहे. एकदा प्रणयसाठी आणि विजयदादासाठी टाळ्या वाजूया. येऊ दे, आला प्रणय आला. चल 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 चल. घरचा साथ स्वतः पळवताना मित्रांनो.
बघा बांधाकडनं बैल कशी सरळ पळतायत. थांबा. 57 नंबरला आदर्श हर्षद इंदुलकर हेदलीवाले पळणार आहेत काय?
कुठं कुठं पुढं सारखा जोडी आली.
हेदलीवाले इंदुलकर जोडी येणार आहे काय?
रामू घराकडे गेला काय बघा.
रामू हमने पळवतो ती जोडी येणार आहे का हेदलीवाल्यांची? परवाची 1 लाखाची मानकरी. ही 60 नंबर आली का? केदार वरदा किरण कदम. 35 सेकंदावर मैदान थांबले अजूनही. 10वा नंबर 35.05 ला आहे.
अमोल
जाऊ दे जोरात. अरे, बैल बांधाकडनं जेवढा जाईल तेवढा सेफ जाणार आहे. प्रत्येक ड्रायव्हरची काळजी घ्या. जी छोट्या जाधवनी घेतली होती.
शाबास अमोल गुरु, आता जाऊ दे. शाबास, चांगल्या पद्धतीनं बैल वळवतो निश्चितच. ये घे घे, आतमध्ये घे, सरळ कर सरळ कर.
चुकीचा कासरा वडला गेला आणि बैल जागेवर फिरला.
फिरव, अजून संधी आहे तुला.
आता नाही, आता बैल मागे फिरला. येऊ दे मागे, येऊ दे, असा येऊ दे. आम्हाला धरून आण बैल जोडी बाद. काय झालं? बैल थांबली का? बैल थांबली का? जय शंकर लाग दे शंकर लाग. अरे हो.
आणि नंबर सांगू दे, येऊ द्या पुढे.
आला स्वर्गीय आनंद शेठ जाधवांचा साज आला. मागापासून 35.05 ला 10व्या नंबरवर थांबलेले निर्वी निलेश नाचरे आरवली यांना बाहेर काढायला बघूया. परत एकदा ओंकार घाणेकर, प्रताप आणि राया, प्रताप आणि रामू.
निर्वी निलेश नाचरे. आज मित्रांनो कमाल आहे. या ओंकारनं एवढ्या खडतर प्रवासामध्ये आपला प्रवास कसा सिद्ध केला असेल बघा. ए ओंकार चल.
ए प्रताप, जाऊ दे जरा, बैल वर का जातोय? काय झालं? सगळी बैल वरच चढायला लागली.